स्वराज्य 300 वर्ष गुलामगिरीत राहिल्यानंतर तोच काळा कुट्ट अंधार कायमचा मिटवण्यासाठी 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी किल्ले शिवनेरीवर बाळ शिवबा जन्माला आले. शहाजीराजे भोसले यांनी केलेली स्वराज्याची संकल्पना शिवरायांनी मूर्त स्वरूपात आणली. या कामी 18 पगड जाती जमाती अलुतेदार बलुतेदार सर्वांनीच आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची होळी केली. या स्वराज्य कार्यात प्रत्येक गावातील तरुण सहभागी झाले होते. यामध्ये मौजे उरळी गावातील तरुण सुद्धा अग्रेसर होते. अनेक शिलेदार या मातीने स्वराज्यासाठी दिले आहेत.
नमस्कार, मी सौ अक्षता महेंद्र नवले. माझ्या ऑन the way भूर या ब्लॉगवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. म्हणजेच ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शनच्या या नवीन भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत हवेली तालुक्यातील मौजे देवाची उरळी या गावामध्ये. मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून आज आपण या गावाचा इतिहास जाणून घेणार आहे. तसेच या गावातील जुनी पुरातन मंदिरे, वाडे, वीरगळ, सतीशिळा, शिलालेख, बारव, समाध्या यांविषयीचा अभ्यास करून याबद्दलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यातील हे अति महत्त्वपूर्ण असे गाव. तसेच या गावातील इतर घराण्यांविषयीची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग ग्रामदैवतेचे दर्शन घेऊया आणि इथं जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत इतिहासातील या गावगाड्याचा आपण या माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. श्री काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय दत्तात्रय भाडळे यांच्याकडूनही आपण गावाबद्दल जाणून घेऊया.
माझं नाव दत्तात्रय भाडळे, मास्तर म्हणतात मला. मी या श्रीकाळ भैरवनाथ देवस्थानचा अध्यक्ष आहे. आमचं हे उरुळी देवाची गाव हे अतिशय ऐतिहासिक गाव आहे. 1500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे या गावाला. आमच्या गावचं हे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर हे हजारो वर्षापूर्वीचं ऐतिहासिक गाव आहे. या गावाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. या गावामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम चालू असतात. दरवर्षी या ठिकाणी श्रीकाळ भैरवनाथाची यात्रा भरते. अतिशय सर्व समाज एकत्र येऊन या ठिकाणी हे गावचं कार्यक्रम आयोजित करतात आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जातपात बघितली नाही न बघता हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो. या ठिकाणी या मंदिरामध्ये वर्षभर अन्नदानाचं छत्र चालवलं जातं आणि आपण ज्या ठिकाणी उभं आहोत या ठिकाणी हा जो समोर आपला एक बगाडाचा जो दिसतोय हा अतिशय ऐतिहासिक आहे. या ठिकाणी खूप मोठी त्याला पार्श्वभूमी आहे. अशा प्रकारचं या गावामध्ये अतिशय आनंदामध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि सर्वजण एकत्र चांगल्या प्रकारे नांदत असतात. धन्यवाद.
नाथ साहेबाचा.
मौजे उरळी गावाचे वयोमान हे या गावातील पुरातन शिल्पे, वीरगळ, गद्धेगळ व काही ताम्रपट यामधून गावाचे वयोमान 1500 वर्षापेक्षा जास्त असल्याचे जाणवते. मौजे उरळी गावाच्या इतिहासातील पहिला उल्लेख हा एका ताम्रपटात आलेला आहे. हा ताम्रपट राष्ट्रकूट कृष्णराज प्रथम याच्या कारकिर्दीतील आहे. वैशाख अमावस्या सूर्यग्रहण प्लवंग संवत्सर शके 690 बुधवार 23 मार्च इसवी सन 768 साली देण्यात आला होता. कंटिक राज्यातील मननगर येथील तळावरून हा ताम्रपट देण्यात आला होता. पुनक विषयातील म्हणजेच आत्ताच्या पुणे विभागातील अर्लू म्हणजेच उरळी व इतर गावे व करहाट म्हणजेच आत्ताचे कराड जवळील काही गावे अशी 1000 गावे ब्राह्मणांना दान दिली असे नमूद केले आहे. या ताम्रपटाची भाषा संस्कृत दाक्षिणात्य वळणाची आहे. हा ताम्रपट पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे या ठिकाणी सापडला आहे. म्हणजेच उरळी हे गाव 1250 ते 1300 वर्षापूर्वी या ठिकाणी अस्तित्वात होते. याचा संदर्भ महाराष्ट्र व गोवे शिलालेख स्टेन कोनो खंड 13. मौजे उरळी गावाचे सुरुवातीचे नाव अर्लू होते. त्याचा अपभ्रंश उरपल्ली, वरुळी व नंतर उरुळी असा झाला. मराठेशाहीच्या काळात व आधी उरुळी कावळ्यांची असाही नामोल्लेख आढळून येतो. त्यानंतर चिंचवडचे मोरया गोसावी देवस्थान यांना हे गाव इनाम मिळाले व यावरूनच या गावाला उरळी देवाची असे नवे नामकरण झाले. या गावाला मौजे उरळी या नावाने संबोधले जावे हीच अपेक्षा. मौजे उरळी गावामध्ये श्री भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये जीर्ण अवस्थेत एक गजलक्ष्मी शिल्प पाहायला मिळते. गजलक्ष्मी शिल्पाची संकल्पना 1,500 ते 2,000 वर्षापूर्वींची आहे. यामध्ये कमलासनावर बसलेली लक्ष्मी देवी व दोन्ही बाजूला दोन उभे हत्ती, त्यांच्या सोंडेमध्ये पाण्याने भरलेल्या घागरी, ते हत्ती घागरीतील पाणी देवीच्या डोक्यावर ओतत आहेत असे शिल्प असते.
हे शिल्प दुर्मिळ आहे. धनसंपन्न व ऐश्वर्य संपन्न गावातील धान्य कोठारे, राजकीय स्थाने, धर्मस्थळे आदींच्या पुढील भागांमध्ये हे शिल्प लावले जायचे. त्याचबरोबर श्री भैरवनाथ मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला आपल्याला गजगळ पाहायला मिळते. खूपच दुर्मिळ असणारे हे शिल्प उरळी गावात पाहायला मिळते. साधारण 900 ते 1000 वर्षापूर्वीपासून असे शिल्प बनवण्यास सुरुवात झाली. शिलाहार राजांच्या काळात चालू झालेली ही शिल्प कोरण्याची प्रथा यादव काळात सुद्धा चालू होती. साधारण बऱ्याच गावांमध्ये गद्देगळ सापडतात. 1000 वर्षापूर्वी ज्या राजाचे राज्य या भागावर होते त्या राजाने उरळी हे गाव एखाद्या देवस्थानास दान दिलेले असावे व या दान दिलेल्या जागेमध्ये गावामध्ये कोणी गैरप्रकार केला किंवा त्या जागेवर अतिक्रमण केल्यास त्याच्या घरातील स्त्रीसोबत हत्ती समागम करेल अशी शिवीवजा धमकी या शिल्पांमधून देण्यात आली आहे. वरती चंद्र सूर्य आहे, म्हणजेच चंद्र सूर्य अस्तित्वात असेपर्यंत ही व्यवस्था अशीच चालू राहील. मौजे उरळी गावाच्या पश्चिम दिशेला ओढ्यालगत पुरातन श्री महादेव मंदिर आहे. पूर्वी गाव वसवण्या अगोदर श्री महादेव मंदिर स्थापन केले जाई व त्यानंतर गाव वसवण्यात येई. पूर्वी मौजे उरळी गाव ओढ्याच्या पलीकडे म्हणजेच श्री महादेव मंदिर परिसरात वसलेले होते. त्यानंतरच्या काळात प्लेग किंवा इतर रोगराईच्या कारणास्तव अनेक गावे विस्थापित झाली. त्याचबरोबर मौजे उरळी गाव सुद्धा ओढ्याच्या अलीकडे विस्थापित झाले. मौजे उरळी गावाच्या गाव खर्चामध्ये काही महत्त्वपूर्ण उल्लेख आलेले आहेत. सुहूरसन अश्रीन मयाते नलफ शके 1744 चित्रभानू नाम संवत्सरे. श्री महादेवास अभिषेक श्रावण मासाबद्दल 10 रुपये खर्च केला जाई. 5 रुपये सणाबद्दल दक्षिणा व शिधा 3 रुपये, 1 रुपये तूप असा गाव खर्च गावाकडून करण्यात आला आहे. मौजे उरळी गावामध्ये अनेक वीरगळ पाहायला मिळतात. म्हणजेच उरळी गाव पूर्वीपासूनच शूरवीरांचे गाव असल्याचे पाहायला मिळते. वीरगळ म्हणजे या गावातील वीराला युद्धभूमीवर वीरमरण आल्यास गावातील लोकांनी त्या वीराच्या स्मरणार्थ दगडावर कोरलेले त्या वीराचे शिल्प म्हणजेच वीरगळ होय. या गावातील वीरगळ या 800 वर्षापेक्षा जास्त जुन्या आहेत. या वीरगळींमध्ये तो वीर कोणत्या कारणाने मरण पावला हे दाखविलेले असते. मौजे उरळी गावामध्ये आजही अनेक शूरवीरांच्या समाध्या पाहायला मिळतात, परंतु माहिती अभावी दुसऱ्याच कारणासाठी त्यांची पूजा केली जाते. गावामध्ये पाऊले असलेल्या अनेक समाध्या आहेत. त्याचबरोबर ओढ्याच्या किनाऱ्यावर वडकी गावातील साबळे घराण्यातील सरदाराची समाधी पाहायला मिळते. अशा अनेक शूरवीरांच्या समाध्या गावात पाहायला मिळतात. त्यांना माहिती अभावी भैरवनाथ किंवा इतर देवतांच्या नावाने पूजले जाते.
मौजे उरळी गावामध्ये अनेक मातब्बर घराण्यांचे वास्तव्य होते. यामध्ये भाडळे घराणे पूर्वीपासून याच गावातील आहे. भाडळे घराण्याकडे पूर्वीपासून पाटीलकी चालत आलेली आहे. या घराण्याचे दैवत धार असलेले शस्त्र आहे. भाडळे यांचे मूळचे कुळ हे पवार आहे. या घराण्यातील अनेक शूरवीरांनी स्वराज्य रक्षणासाठी व आपल्या पुढील पिढ्यांच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण गमावले आहे. या घराण्याच्या पाटीलकीबाबतचे मोडी लिपीतील एक पत्र उपलब्ध आहे. त्या पत्रानुसार मराठेशाहीच्या धामधुमीच्या काळात अनेक वेळा गावची जाळपोळ झाली, त्यामुळे त्या काळातील कागदपत्रे जळाली. मराठेशाहीच्या उत्तर काळात पाटीलकीची एकच तक्षीम भाडळे यांच्याकडे होती. सरकारातून पाटील इनाम रुके 12 इतकी होती. या पाटीलकीचे वहिवाटदार रखमाजी बिन तुळसाजी पाटील भाडळे व कुसाजी बिन संताजी पाटील भाडळे हे होते. यानंतर थोरले माधवराव पेशवे यांच्या कारकिर्दीमध्ये पाटीलकीचा कारभार तुळसाजी बिन फिरंगोजी व कुसाजी बिन संताजी पाटील भाडळे करीत होते. यांच्यानंतर गणोजी बिन यंकाजी हा कारभार पाहत होता. हे सर्व निशाणी नाव नांगर करत असत, म्हणजेच सही करत असत. मौजे उरळी गावातील भाडळे यांना सरकारातून पाटीलकीचे काही मानपान होते, ते पुढील प्रमाणे. होळीच्या पोळीचा मान पाटील भाडळे यांना, निशाणी नाव नांगर करणे, दिवाणातून मिळालेल्या भेटवस्तू स्वीकारणे, चांभाराकडून दर साल एक चर्मी जोडा स्वीकारणे, बैलपोळ्याला पहिला मान भाडळे यांच्या बैलाला, जोशी यांनी पंचांग वाचन पहिले भाडळे यांच्या घरी करणे व नंतर इतर ठिकाणी, श्री भैरव देवाचे मानपान अंमलात आहेत ते चालवणे अशा प्रकारचे मानपान होते. मौजे उरळी गावामध्ये पाटील भाडळे यांच्या पाटीलकीच्या 3 तक्षिमा होत्या. याबाबतचे एक पत्र सुहूर सन 1138 म्हणजेच इसवी सन 1738 साली देण्यात आले आहे. मूळ पाटीलकी वाघोजी बिन बहिर्जी पाटील भाडळे यांच्याकडे होती, तर चुलत भाऊ हिरोजी पाटील भाडळे हा पाटीलकीसाठी भांडत होता. परंतु पाटीलकी न मिळाल्याने त्याने पातशहा म्हणजेच औरंगजेब तुळापुरास आला होता. त्यावेळी औरंगजेब याचकडून पाटीलकीच्या तशरीफा म्हणजेच मानपान मिळवून पाटीलकी चालू लागला होता. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या वेळची घटना आहे. परंतु ही पाटीलकी फार काळ चालली नाही, कारण छत्रपती राजाराम महाराजांच्या जिंजी प्रवासातील शिलेदार सोमाजी पाटील भाडळे गावात आल्यानंतर मूळ पाटीलकी व पाटीलकीचे मानपान घेऊ लागले.
या पत्रामध्ये काही पाटील भाडळे यांची नावे आली आहेत. वाघोजीबिन बहिर्जी पाटील भाडळे, महादजीबिन बालोजीबिन राघोजी पाटील भाडळे, तुळबाजीबिन महादजी पाटील भाडळे, यंकाजीबिन महादजी पाटील भाडळे, बालोजीबिन महादजी पाटील भाडळे. धाकुटपणाची पाटीलकी बावजी, त्याचा लेक रत्नोजी, त्याचा लेक थोरला बावजी व धाकटा बालोजी अशा प्रकारे पाटीलकी अनुभवलेली काही व्यक्तींची नावे आहेत. भाडळे घराण्यातील राघोजी पाटील भाडळे यांनी ही पाटीलकी मिळवली होती. मौजे उरळी हा गाव श्रीदेव संस्थान थेऊर यांचकडे इनामी होते. सुहूर सन सला सश्रीन मयाते नलफ सन 1232 फसली शके 1744 चित्रभानू नाम संवत्सरे यावेळी मौजे उरळी गावाबद्दलचे वर्णन देण्यात आले आहे. यामध्ये मौजे म्हणजे गाव एक, मजरे वाड्या तीन, म्हणजेच उरळी गावाला त्यावेळी तीन वाड्या होत्या. विहिरी 47 होत्या. पाट सुमार 9 होते. भुडक्या 2, बैलगाडी 8, तसेच गावामध्ये शेतीसाठी लागणारे नांगर 42 होते.
त्याचबरोबर मौजे उरळी गावामध्ये सन 1232 शके 1744 साली गावातील कुळे शेती करत असलेल्या थळांचा उल्लेख आला आहे. काही थळांची नावे त्या ठिकाणी शेती करत असलेल्या कुळांच्या आडनावावरून पडलेली आहेत. त्यामध्ये सिंदे थळ, कामथे थळ, सेवाळे थळ, झांबरे थळ, होळकर थळ, थिटे थळ, हांडे थळ, खडसरे थळ, होलेमाळी थळ, सातवमाळी थळ, मोहेपट्या, धनगर थळ, ब्राह्मण थळ, काटे थळ, अवताड थळ, सुतारमळई, ईश्वर टिके, हडकी, हाडोळा अशा प्रकारे गावातील कुळे शेती करत असलेल्या थळांची नावे आहेत. आज सुद्धा बरीच नावे व ती थळे अस्तित्वात आहेत. मौजे उरळी गावाने भूतकाळामध्ये सुद्धा आपल्या रूढी परंपरा जपल्याचे पाहायला मिळते. आजच्या पेक्षाही जास्त देवाचा पगडा समाजमनावर जास्त होता. त्या काळी अनेक देवदेवतांना बळी देण्याची प्रथा होती. यामध्ये बकरे, कोंबडा, टोणगे इत्यादी प्राण्यांचा बळी दिला जाई. ही बळी देण्याची प्रथा सर्वच ठिकाणी अगदी सर्रास चालू होती. गावातील सर्वच देवदेवतांचे सण उत्सव साजरे केले जाई. त्याचा खर्च पुढील प्रमाणे. श्री विठ्ठल देवाच्या नैवेद्यास 3 आणे खर्च केला जाई. 9 आणे धडफळे श्रीदेव यांच्याकडे, 3 आणे श्री भैरवनाथाच्या नंदादीपाच्या तेलासाठी, 9 आणे कुर्णामधील ब्राह्मण थळातील श्रीदेव यांच्याकडे. मौजे उंड्री व मौजे उरळी गावच्या शिवेचा वाद होता. तो वाद सरकारात चालला, त्यासाठी खर्च झाला. 6 आणे नवीन श्री संस्थान मौजे उरळी येथे आहे त्याच्या खर्चासाठी. 3 आणे श्री विठ्ठलाच्या नैवेद्यास खर्च केला जाई. 2 आणे धडफळे यांस गावाने जमीन दिली, नंतर त्यांनी सरकारची सनद करून घेतली यासाठी खर्च. 13 आणे देवस्थान श्री भैरवाकडे नवरात्रीबद्दल खर्च केला जाई. भराडियास बिदागी व पोटगी दिली जाई. 2 आणे श्री देवस्थान थोरले म्हणजेच थेऊरच्या गणपतीला. 6 आणे गावातील साथीसाठी बकरे बळी दिले जाई. 10 आणे श्री महादेवास अभिषेक व श्रावण मासाबद्दल. अशा प्रकारे मौजे उरळी गावाने भूतकाळात गावाचे गावपण टिकवण्याबरोबरच आपले सण उत्सव सुद्धा मोठ्या आनंदाने व दिमाखात साजरे केलेले दिसते. यानंतरचे एक महत्त्वपूर्ण पत्र हे श्री चिंतामणी संस्थान थेऊर यांच्या संदर्भात आहे. श्रीदेव संस्थानच्या चौघा भावांची वाटणी झाली. ते समयी श्री भास्कर देव व श्री दाजीबा देव उपस्थित होते. तर पाटील म्हणून रखमाजी बिन तुळसाजी बिन संताजी भाडळे पाटील उपस्थित होते. तसेच पांडुरंग गोपाळ ब्रह्मे जोशी कुलकर्णी मौजे उरळी हे सुद्धा उपस्थित होते.
यानंतरचे महत्त्वाचे पत्र छत्रपती शाहू महाराजांचे आहे. स्वस्ति श्री राज्याभिषेक शके 53 क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शाहू छत्रपती स्वामी यांनी मोकदम मौजे उरळी कावळ्याची तर्फ हवेली यांना आज्ञा केली की मौजे मजकूरचे श्रीदेव चिंचवडकर यांना स्वराज्य व मोगलाई दुतर्फा कुलबाप कुलकानू हालीपटी व पेस्तरपटी यांस वंश परंपरेने इनाम करून दिला आहे. श्रींकडे वंश परंपरेने वसूल देत जाणे अशा प्रकारचे हे इनामपत्र मिळाले आहे. यानंतरचे महत्त्वपूर्ण पत्र हे धडफळे यांच्या बाबतीतील आहे. श्रीमंत महाराज मातुश्री आईसाहेब यांनी मौजे उरळी मोगदम भाडळे यांस पत्र लिहिले आहे. लक्ष्मण चिंतामणी धडफळे, वास्तव्य कसबे पुणे यांनी शाहूनगर म्हणजे सातारा नजीक किल्ले सातारा येथील मुक्कामी साहेब सणी देऊन विनंती केली की कुटुंबाच्या योगक्षेमास काही जमीन इनाम देऊन वंश परंपरेने चालविली पाहिजे, म्हणून कृपाळू होऊन इनाम द्यावे. सुहुरसन अरबा खमसेन मयाव अलफ. अशा प्रकारे धडफळे यांना गावाने इनाम दिलेली जमीन सरकारातून सनद करून घेतली. आज मौजे उरळी गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदत आहेत. आज गावामध्ये भाडळे, सातव, ओसवाल, शिंदे, कामठे, पिंजन, त्याचप्रमाणे बाजारे, बहुले, आदमाने, शेवाळे, कोंडे, अडसूळ, सोनमळे, नेवसे व झांबरे, पाबळे, विधाते, तागडे, राऊत, परमाळे, आबनावे, आदमाने, बहिरट, वाल्हेकर व कऱ्हे, मिसाळ, सपकळ, गुंड, मोरे व ब्राह्मे ही कुळे आज गावामध्ये आहेत. आज गाव सर्वच आघाड्यांवर म्हणजे शिक्षण, क्रीडा, सामाजिक, राजकारण अशा सर्वच आघाड्यांवर अग्रेसर आहे. अशा या नितांत सुंदर व ऐतिहासिक गावाला म्हणजेच मौजे उरळी गावाला आपणही नक्की भेट द्या. एकेकाळी वाड्या वस्त्यांनी गजबजलेलं गाव कष्टकरी व मेहनती शेतकऱ्यांच्या काबाड कष्टातून फुललेली हिरवीगार शेती, मराठेशाहीतील सरदार व शिलेदारांच्या वास्तव्यातील महत्त्वपूर्ण गाव. आज शहरीकरणाकडे वाटचाल करताना सुद्धा गावाने आपल्या रूढी परंपरा जपलेल्या पाहायला मिळतात. यात्रोत्सव व इतरही सर्व सण त्याच आनंद उत्सवात पार पाडतात. असे हे मौजे उरळी गाव.
आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मौजे उरळी देवाची या गावाचा इतिहास जाणून घेतला. व्हिडिओमध्ये आता इथंच थांबायची वेळ झाली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.